नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 9 नोव्हेंबर 2022च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. सर्वोच्च न्यायालयाने 3-2 निकालात EWS कोट्याची घटनात्मक वैधता कायम ठेवली. सुप्रीम कोर्टाने संपूर्ण भारतातील सरकारी नोकऱ्या आणि महाविद्यालयांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण कायम ठेवले. भारताचे सरन्यायाधीश यू. यू. ललित आणि न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी, एस. रवींद्र भट, बेला एम. त्रिवेदी आणि जे. बी. परडीवाला यांच्या खंडपीठाने हा निकाल दिला. दिलेल्या 5 निकालांपैकी न्यायमूर्ती रवींद्र भट आणि सरन्यायाधीश ललित यांनी मतभेद असलेला निकाल दिला. वळूया पुढील घडामोडीकडे. न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी विधी आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी यांची विधी आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. केंद्र सरकारने भारतीय कायदा आयोगासाठी नवीन अध्यक्ष आणि इतर 5 पॅनल सदस्यांची नियुक्ती करून आयोगाची पुनर्स्थापना केली आहे. आयोगाचे शेवटचे अध्यक्ष ऑगस्ट 2018 मध्ये निवृत्त झाले आणि तेव्हापासून त्यांची पुनर्रचना झालेली नाही. आयोगाची स्थापना एका निश्चित कार्यकाळासाठी केली जाते आणि कायदा आणि न्याय मंत्रालयाची सल्लागार संस्था म्हणून काम करते. न्यायमूर्ती अवस्थी यांनी 1986 मध्ये लखनौ विद्यापीठातून कायद्याचे पदवीचे शिक्षण पूर्ण केले. त्यांनी 1 फेब्रुवारी 1987 रोजी वकील म्हणून नोंदणी केली. त्यांनी लखनौमध्ये भारताचे सहाय्यक सॉलिसिटर जनरल म्हणूनही काम केले आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने ऑक्टोबर 2022 साठी ICC Player of the Month पुरस्कार विजेत्यांची घोषणा केली. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने ऑक्टोबर 2022 साठी ICC Player of the Month पुरस्कार विजेत्यांची घोषणा केली आहे. भारताचा दिग्गज फलंदाज विराट कोहलीला ICCचा महिना सर्वोत्तम खेळाडू म्हणून निवडण्यात आले आहे. दरम्यान पाकिस्तानची अनुभवी अष्टपैलू निदा दार हिची महिला आशिया चषक स्पर्धेतील खळबळजनक फॉर्ममुळे ICC महिला खेळाडू म्हणून निवड करण्यात आली आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. भारतीय फलंदाज सूर्यकुमार यादव एका वर्षात 1000 T20 आंतरराष्ट्रीय धावा करणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. स्टार भारतीय फलंदाज सूर्यकुमार यादव एका कॅलेंडर वर्षात 1000 T20 आंतरराष्ट्रीय धावा करणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. ऑस्ट्रेलियाच्या मेलबर्न क्रिकेट ग्राउंड येथे झिम्बाब्वे विरुद्धच्या सुपर 12 टप्प्यातील अंतिम सामन्यात या फलंदाजाने ही कामगिरी केली. या सामन्यात भारताने त्यांचा डाव उंचावर संपवला हे सुनिश्चित करण्यासाठी सूर्यकुमारने आपले परिपूर्ण फिनिशिंग टच केले. त्याने अवघ्या 25 चेंडूत 6 चौकार आणि 4 षटकारांसह नाबाद 61 धावा केल्या.
यावर्षी 28 डावांमध्ये सूर्यकुमारने 44.60च्या सरासरीने 1026 धावा केल्या आहेत. वळूया पुढील घडामोडीकडे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नॅशनल फ्लॉरेन्स नायटिंगेल पुरस्कार 2021 प्रदान केले. भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवन येथे नर्सिंग व्यावसायिकांना 2021साठी राष्ट्रीय फ्लॉरेन्स नायटिंगेल पुरस्कार प्रदान केले. भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने सन 1973 मध्ये नर्सेस आणि नर्सिंग व्यावसायिकांनी समाजाला दिलेल्या गुणवत्तेची सेवा म्हणून राष्ट्रीय फ्लॉरेन्स नायटिंगेल पुरस्काराची स्थापना केली होती. वळूया आजच्या शेवटच्या घडामोडीकडे. राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर यांनी पंतप्रधान मोदींच्या कामगिरी आणि वारसा या दोन पुस्तकांचे प्रकाशन केले. दुबई येथे कौशल्य विकास आणि उद्योजकता राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर यांच्या हस्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कर्तृत्व आणि वारसा या दोन पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. Modi @20 Dreams Meet Delivery आणि Heartfelt the Legacy of Faith US, Australia आणि न्यूझीलंडमधील लोकांमध्ये बंधुभाव आणि एकता वाढवण्यासाठी तसेच मजबूत करण्यासाठी विश्व सद्भावना NID फाउंडेशनच्या कार्यक्रमात या पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.